We are going for Sari Walkathon. Are you?
Yes, we are also coming. My sari, my pride.
La Parada de Tetas.
Marathi भाषा संवर्धन उपक्रम 2025 अंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी या कालावधीत रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. या निमित्ताने इचलकरंजीकरांना विविध विषयांची बौद्धिक मेजवानी मिळणार आहे, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्या म्हणाल्या, व्याख्यानमालेचे हे 17वे वर्ष असून यंदा विविध विषयावरील व्याख्यात्यांचे मनोगत ऐकण्यास मिळणार आहे. इचलकरंजी येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात दररोज सायंकाळी 6 ते 8 या वेळेत व्याख्यान होणार आहे. 12 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांचे मी आणि विनोद या विषयावर, 13 फेब्रुवारी रोजी प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचे यशाचा शिवमंत्र आणि 14 फेब्रुवारी रोजी आई कुठे काय करते फेम अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर यांचे बाई कुठे काय करते आणि 15 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध योगाचार्य संगू गुरुजी यांचे आनंदी जीवन जगण्याची कला या विषयावर व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानमालेसाठी विनामूल्य प्रवेश असून या निमित्ताने विविध विषयावरील बौद्धिक मेजवानीचा आनंद मिळणार आहे. या सर्व व्याख्यानाचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी केले आहे.
नमस्कार, मी सुषमा शिंदे, इचलकरंजी महानगरपालिका. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर वाचनालय यांच्या वतीने व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. 17वी व्याख्यानमाला आहे. या व्याख्यानमाला मध्ये खूप चांगले वक्ते आपण बोलवलेले आहेत. दिनांक 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत ही व्याख्यानमाला आहे. संध्याकाळी 6 वाजता रोज श्रीमंत घोरपडे नाट्यगृह येथे. तरी सर्व नागरिकांनी, महिलांनी, सर्वांनीच या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.